नमस्कार, मी ज्ञानोबा काकासाहेब इडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक. आज आपण अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ बनवत आहेत. या अनुषंगाने ढोकी येथील शासकीय जमिनीवरील अतिक्रमण काढून महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी ढोकी ग्रामस्थाच्या वतीने जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. धाराशिव तालुक्यातील ढोकी येथे महाराष्ट्र शासनाच्या कृषी खात्याची फळरोपवाटिका असून शासनाच्या मालकीची गट क्रमांक 35मधील 16 हेक्टर 68 आर जमीन आहे. ढोके गावातील एका विशिष्ट समाजातील उपद्रवी घटकांच्या या जमिनीवर डोळा असून सदर जमिनीवर आजपर्यंत अनेक वेळा अतिक्रमण झाले आहे. शासनाने ही अतिक्रमण काढली तरी काही काळानंतर पुन्हा पुन्हा अतिक्रमण केले जाते. आत्तापर्यंत फळरोप वाटिकेतील मालमत्तेचे सुमारे 1 कोटी रुपयांची नुकसान केले आहे. त्याने कायद्याचा कसलाही धाक राहिलेला नाही. त्यांच्या विरोध आत्तापर्यंत अतिक्रमणबाबत फौजदारी गुन्हे दाखल न केल्यामुळे पुन्हा पुन्हा अतिक्रमण केले जाते. अतिक्रमण विरुद्ध आवाज उठवणाऱ्या व्यक्तींना व निवेदन देणाऱ्या व्यक्तींना सदरील घटकाकडून धमक्या दिल्या जात आहे. उपरोक्त अतिक्रमण तात्काळ काढून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार कठोर कारवाई करणे गरजेचे आहे. उपरोक्त अतिक्रमण तात्काळ काढून संबंधितावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार गुन्हे नोंदवावीत अशी मागणी करण्यात आली आहे. दिनांक 20/6/2025 रोजी याविषयी जिल्हाधिकारी ढोकी दौऱ्यावर असताना ढोकी ग्रामस्थांनी समक्ष निवेदन दिले आहे. या निवेदनावर कसलीही कृती झालेली नाही. दिनांक 10/6/2025 पर्यंत परिणामकारक कृती न शासना कृती न झाल्यास ढोकी येथे दिनांक 10 जुलै 2025 रोजी ढोकी गाव बंद करून महामार्गावर बसस्थानकासमोर ढोकी ग्रामस्थाच्या वतीने रस्ता रोको केले जाईल. तसेच दिनांक 17 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा निवेदकांनी देण्यात आला आहे. या निवेदनावर अ. गफ्फार काजी, अमोल समुद्रे, संग्राम देशमुख, निहाल काजी, आयोब खा पठाण, माणिक वाकुरे, श्रीहरी माळी, प्रवेज अ. बारी काजी, राहुल पोरे, अंकुश जाधव, दौलतराव गाडवे, अतुल लव्हार, विलास रसाळ, सुरेश कदम, आरिफ काजी, राजवर्धन भुसारे, राजेंद्र पाटील, इम्रान शेख, अरुण देशमुख, संजय शिंदे आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत. तरी शासनाने वेळीच दखल घेऊन या रोपवाटिकावरील तात्काळ अतिक्रमण हटवावे, अन्यथा या निवेदक आमरण उपोषणास बसतील. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.